मिरजेतील जिजाऊ चॅरिटेबल ट्रस्ट मिरज यांच्या वतीने दिनांक 29 मार्च रोजी मध्यवर्ती निदान केंद्र चालू करणेबाबत निवेदन दिले होते, पण महापालिकेच्या वतीनं या निवेदनाची कोणती दखल घेतलेली नाही. तरी त्यामुळे पुन्हा एकदा जिजाऊ चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने महापालिकेला निवेदन देण्यात आले. महापालिकेचा 2025चा जो अर्थसंकल्प जाहीर करण्यात आला त्यामध्ये सुद्धा आपण सर्वसमावेशक अर्थसंकल्प मांडलेला नाही. सदर अर्थसंकल्पामध्ये दिव्यांग बांधवांसाठी कोणती तरतूद करण्यात आलेली नाही. सदर अर्थसंकल्पात तृतीयपंथीयांसाठी लक्ष्मीनारायण त्रिपाठी तृतीयपंथींच्या सक्षमीकरण योजना जी जाहीर केलेली आहे त्यामध्ये फक्त 5 लाख रुपये इतकी कमी तरतूद करून एक प्रकारे त्यांची चेष्टा केलेली आहे. तरी आम्ही या निवेदनाद्वारे आपणास विनंती करतो की आपण दिव्यांग तसेच तृतीयपंथींच्या लोकांसाठी महापालिकेतर्फे जी खाऊगल्ली होणार आहे त्यामध्ये तसेच इतर सर्व ठिकाणी 10% दुकानगाळे राखीव ठेवून ते त्यांनाच देण्यात यावेत. तसेच दिव्यांगांना जे मानधन दिले जाते त्यामध्ये वाढ करून दिव्यांग आणि तृतीयपंथींच्या लोकांसाठी महिना 10,000 रुपये मानधन दिले जावे. तरी या निवेदनाचा विचार करून लवकरात लवकर निर्णय व्हावा ही विनंती, अन्यथा महापालिकेच्या माध्यमातून होणारे दुकानगाळे यांना आमचा विरोध राहील असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष धनंजय भिसे, मनोज बाळासाहेब कांबळे, कुमार प्रल्हाद भोसले, इरफान सतारमेकर आदी उपस्थित होते.
संस्था मिरज यांच्या वतीनं विविध मागण्यांचे निवेदन घेऊन महापालिकेमध्ये आलेलो असता संबंधित अधिकारी कोणी या ठिकाणी उपस्थित नसल्या कारणाने आज त्यांचे सुसहायक यांना निवेदन देण्यात आलेले आहे. खरं तर हा प्रश्न पडतो की महापालिका नक्की कशासाठी आहे, कारण निवेदन घेण्यासाठी जर कुठला अधिकारी उपस्थित नसेल तर अत्यावश्यक सेवेमध्ये कुठला अधिकारी आहे इथं वेळप्रसंगी वेळेवर उपयोग पडेल असा प्रश्न खरं तर सर्वसामान्य नागरिकांना या इथं पडत आहे. जिजाऊ चॅरिटेबल संस्थेच्या माध्यमातून वेगवेगळ्या सामाजिक प्रश्नासाठी आम्ही अहोरात्र निवेदन व निवेदन देण्याचे काम तसेच त्यांना न्याय देण्याच्या कामाच्या भूमिकातून आम्ही इथं लढत असतो, परंतु या ठिकाणी अधिकारी उपस्थित नसल्या कारणास्तव आज त्यांची भेट होऊ शकली नाही. आज जिजाऊ चॅरिटेबल संस्थेच्या वतीने आम्ही दिव्यांगांना तसेच तृतीयपंथी लोकांना जे काय महिन्याला 10,000 रुपये मानधन द्यावे अशी आम्ही या ठिकाणी आज मागणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मिरजेमध्ये जे काय महापालिकेच्या माध्यमातून जे काय दुकानगाळ्याची निर्मिती करण्यात येणार आहे त्या दुकानगाळ्यामध्ये दिव्यांगांना तसेच तृतीयपंथी लोकांना 10% गाळे हे त्यांना देण्यात यावे अशी या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेले आहे. त्या निवेदनाचा जर येणाऱ्या काळामध्ये जर नाही विचार केला तर आम्ही तीव्र प्रकारचे आंदोलन या ठिकाणी उभारू. तसेच मधल्या काळामध्ये मागच्या वेळेला आम्ही जे निवेदन दिले मिरजेमध्ये रक्त चाचण्या करण्यासाठी निदान केंद्र लॅबची स्थापना करण्यात यावी, या निदान केंद्राच्या लॅबच्या संदर्भात सुद्धा अजूनपर्यंत कुठल्याही गोष्टीची दखल घेतली असे दिसण्यात आलेले नाही. ही जर दखल येणाऱ्या 8 दिवसामध्ये नाही घेतली तर महापालिकेमध्ये वेगळ्या पद्धतीचं आम्ही एक आंदोलन उभारू या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो.